Shakambhari Navratra म्हणजे तुळजाईच्या Shakambhari रूपाचं पूजन. या नवरात्रोत्सवाच्या वेळी अनेकविध उत्सव आणि कार्यक्रम पार पडतात. त्यातीलच एक म्हणजे जलयात्रा उत्सव. Shakambhari मातेच्या शेकडो डोळ्यातून वाहणाऱ्या जलधारेनं पृथ्वी जलमय झाली आणि पृथ्वीवरील जलसंकट नाहीसं झालं असं मानलं जातं. म्हणूनच Shakambhari Navratra उत्सवात जलाची पूजा करून जलयात्रा काढली जाते. तुळजापूरच्या उपदेवतांपैकी एक म्हणजे इंद्रायणी देवी किंवा इंद्रवरदायिनी देवी. तुळजाभवानी मंदिरापासून काही अंतरावर असलेल्या या देवीच्या मंदिरात पापनाश कुंड आहे. तिथूनच जलयात्रेला सुरुवात होते. मोठ्या संख्येनं महिला भाविक या ठिकाणी एकत्र येतात. या पवित्र अशा कुंडातील पाणी घागरीत भरतात. तीर्थ भरलेल्या घागरी डोक्यावर घेऊन हजारो भक्तगणांच्या साक्षीनं हत्ती, घोडे यांसह वाजत गाजत यात्रा काढण्यात येते. या यात्रेनंतर कलश तीर्थाची ठिकठिकाणी पूजा केली जाते, ज्यामध्ये पहिल्यांदा मूळ द्वाराजवळ अर्थात राजे शहाजी महाद्वार, त्यानंतर कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, चांदी दरवाजा आणि चोपदार दरवाजाजवळ पूजा करून अखेर गाभाऱ्यात या जलाची विधिवत पूजा केल्यानंतर या जलानं संपूर्ण गाभारा स्वच्छ केला जातो. आपल्या जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट कधीही येऊ नये हीच या जलयात्रेच्या निमित्तानं देवीचरणी प्रार्थना.
आई तुळजा भवानीचा, आई अंबाबाईचा.